नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. हॉल तिकीट सर्वांना मिळालं असेल किंवा आता मिळेलही काही दिवसात हॉल तिकीट, कारण शाळा ज्या आहेत सध्या हॉल तिकीट ऑनलाईन डाउनलोड करू शकतायत, त्यांना तो ॲक्सेस देण्यात आलेला आहे आणि शाळेमधून तुम्हाला तुमचं हॉल तिकीट मिळणार आहे. पण हॉल तिकीट मिळाल्यानंतर आपल्याला काही गोष्टींकडं लक्ष द्यावं लागणार आहे, अन्यथा आपल्याला बोर्डाच्या परीक्षेमध्ये खूप अडचणी येऊ शकतात पेपरला जात असताना. ओके, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी, त्या अडचणींपासून वाचण्यासाठी काही गोष्टी लक्षात घ्या, कारण होतात त्या सगळ्या. तर हॉल तिकीटच्या संदर्भात काही इम्पॉर्टंट गोष्टी आपण बघूयात, पण त्याआधी एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा, पहिला महत्त्वाचा मुद्दा, हॉल तिकीट आलं, मिळालं, खिशात ठेवलं, घरी आला, ठेवलं कपाटात, लॉक लावून, किंवा बाबा कुठेतरी ड्रायव्हरमध्ये ठेवलं, एखाद्या वहीत ठेवलं, विषय संपला, असं अजिबात करू नका. ज्या दिवशी हॉल तिकीट मिळेल, ज्या क्षणाला मिळेल, पहिलं हॉल तिकीट बघायचं आहे. हॉल तिकीट बघितल्यानंतर त्याच्यावर तुमचं नाव व्यवस्थित आहे का, तुमची जन्मतारीख व्यवस्थित आहे का, तुमचे विषय व्यवस्थित आहे का. कधी कधी काय होतं, एखाद्या विद्यार्थ्याचा विषय असतो संस्कृत आणि तिथं चुकून हिंदी होतो, बरोबर की नाही, ते लक्षात घ्या. विषय तुमचे बरोबर आलेत का, खूप सारा वेळा या मिस्टेक्स होत असतात, त्याच्यामुळे ते हॉल तिकीट बारकाईने बघायचं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे का, आणि तुमचं सेंटर कुठलं आहे ते पण बघायचं, किंवा माझं सेंटर कुठं आहे. हां, तुमच्या मित सर्व अख्ख्या वर्गातली जी मुलं आहेत त्यांचं सेंटर एक आहे, अमरावती जिल्ह्यामधले अमुक अमुक बाबा छबी पाटील शाळा, आणि तुमचं सेंटर आलंय तिकडे पुणे जिल्ह्यामध्ये किंवा कुठल्या तरी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, तर ते बघा. कधी कधी असा पण घोळ होत असतो, तर हे पहिलं बघितलं पाहिजे. तर हा पहिला मुद्दा, आल्यानंतर ते नीट वाचा. दुसरा मुद्दा, त्या हॉल तिकीटवरती वेळापत्रक आहे, बरोबर की नाही, वेळापत्रक हॉल तिकीटवरती आहे, तुमच्या विषयांची नावं, विषयांच्या समोर त्याचे कोड नंबर वगैरे असतील आणि त्याच्यासमोर कुठल्या तारखेला किती वाजता तो पेपर आहे. वेळापत्रक जे आहे ते तुमच्या हॉल तिकीटवर जे दिलेलं आहे ते वेळापत्रकच फॉलो करा. बाकी अख्ख्या दुनियेने जी वेळापत्रकं वाटलेत ती बघू नका. यूट्यूबवर वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेळापत्रकं पाहायला मिळतील किंवा कुठल्या तरी एखाद्या वेबसाईटवरती, व्हॉट्सअपला येतील वेळापत्रकं, त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुमचं वेळापत्रक तुमच्या हॉल तिकीटवरती असतं, ही एक महत्त्वाची गोष्ट. तिसरी इम्पॉर्टंट गोष्ट, हॉल तिकीटची एक किंवा दोन झेरॉक्स मारून ठेवा, ही सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, कारण तुमचं ओरिजिनल हरवलं तर ती झेरॉक्ससुद्धा कामी येईल. दुसरी महत्त्वाची, पुढची एक महत्त्वाची गोष्ट, हॉल तिकीटची झेरॉक्स मारल्यानंतर तुमचं हॉल तिकीट आणि झेरॉक्स या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा. नाहीतर हॉल तिकीट आणि झेरॉक्स एकाच पुस्तकात ठेवलेत आणि ते पुस्तकच कुठेतरी गायब झाले, बसा बोंबलत, असा सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे हॉल तिकीटच्या ज्यावेळेस तुम्ही झेरॉक्स माराल, प्रिंट काढाल, दोन प्रिंट काढाल किंवा झेरॉक्स माराल, त्यावेळेस ती झेरॉक्स आणि तुमचं हॉल तिकीट ते वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा. ओके, ही एक गोष्ट. आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट, जमलं तर लॅमिनेशन वगैरे मारा, पण काय आवश्यकता नाही लॅमिनेशन वगैरे त्याला करायची. त्याच्यानंतर आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट, हॉल तिकीट सोबत घेऊन जायचं आहे. बोर्डाच्या परीक्षेला जाताना हॉल तिकीट आपल्याला सोबतच घेऊन जायचं आहे. हॉल तिकीट घरी राहिलं तर शक्यता अशी पण आहे की तुम्हाला परीक्षेला बसू दिलं जाणार नाही, याची दाट शक्यता आहे. दाट म्हणजे खूपच शक्यता आहे. त्यामुळं हॉल तिकीट जे आहे ते हॉल तिकीट आपल्या सोबत असणं गरजेचं आहे परीक्षेच्या वेळेत. ठीक आहे, तर या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत हॉल तिकीटच्या संदर्भातल्या, तर या तुम्ही नक्कीच फॉलो कराल. नक्कीच तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.